रवी सिहाग एक I A S अधिकारी, जे अनेकदा युपीएससीच्या मोटिवेशनल रीलमध्ये दिसतात. त्यांच्या तुम्ही रीलही पाहिले असतील. त्यांनी हिंदी माध्यमातून तीन वेळा युपीएससीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. त्यामुळे ते अनेक उमेदवारांसाठी प्रेरणास्थान आहे. रवी त्यांच्या दिसण्यामुळे आणि प्रेरणादायी भाषणामुळे ते खूप प्रसिद्ध आहेत आणि त्यांची ओळखही तीच आहे. त्यांच्या बोलण्याला अधिक महत्त्व दिलं जातं, कारण त्यांनी I A S बनण्याचं आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक दोन नाही तर तब्बल तीन वेळा युपीएससीची परीक्षा पास केली आहे. पहिल्या प्रयत्नात त्यांची तीनशे सदोतीसवी रँक मिळाली, त्यामुळे त्यांना I A S पद मिळालं नाही. दुसऱ्या प्रयत्नातही त्यांना तीनशे सतरावी रँक मिळाली, तेव्हाही त्यांना I A S पद मिळालं नाही. पण तिसऱ्या प्रयत्नात त्यांची ऑल इंडिया रँक ही अठरा आली आणि त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. हिंदी माध्यमातून युपीएससी परीक्षा उत्तीर्ण केल्यामुळे रवीने खूप सारी अशी प्रसिद्धी मिळवली, पण आता तो स्वतः चर्चेचा विषय बनला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका सरकारी कागदपत्राने असा प्रश्न निर्माण केला आहे की आता रवीच्याच अडचणीत वाढ होऊ शकते. त्यांच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे, ज्यामुळे त्यांचे चाहते किंवा ज्यांच्यासाठी ते एक रोल मॉडेल आहेत त्यांच्याही भावना या ठिकाणी आता दुखावल्या जात आहेत. हे प्रकरण काय आहे, ते सरकारी कागदपत्र कशाबद्दल होते? ते एक चौकशीचे आदेशपत्र आहे. रवी सिहाग यांनी एका लूपहोलचा वापर करून ईडब्ल्यू एस अर्थात आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटक जे प्रमाणपत्र बनवलं जातं असं त्यांनी बनवलंय असा त्यांच्यावर आरोप आहे. दोन वेळा I S न मिळाल्याने तिसऱ्या प्रयत्नात त्यांनी याच लूपहोलचा वापर करून आपलं स्वप्न पूर्ण केलं असा आरोप त्यांच्यावर होत आहे. हे आरोप काय आहेत, ते कुठून आले आणि ईडब्ल्यू एस चा लूपहोल काय आहे ज्याचा वापर करून खऱ्या गरजूंचा हक्क मारला आहे, हे आपण या व्हिडिओत समजून घेऊ. तसेच रवी सिहाग यांची संपूर्ण कहाणी जाणून घेऊ. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहता dc marathi. रवी सिहाग यांची कहाणी. तेवीस जुलै एकोणीसशे पंच्याण्णव रोजी राजस्थानच्या श्री गंगानगर जिल्ह्यातील विजयनगर गावात जन्मलेले रवी सिहाग एका शेतकरी कुटुंबातून येतात. त्यांचे वडील राजकुमार सिहाग हे एक शेतकरी आहेत आणि आई विमला देवी गृहिणी आहेत. रवी तीन बहिणींमध्ये एकुलता एक भाऊ आहे. माध्यमांमध्ये त्यांच्याबद्दल जी काही माहिती आहे त्यानुसार असे दिसून येते की रवीच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती खूप चांगली नव्हती. सरकारी शाळेतून शिक्षण पूर्ण केल्यानंतर रवीने वडिलांसोबत शेतीतही हातभार लावला. युपीएससी करण्याची जिद्द होती, पण त्यासाठी पैसे नव्हते. त्यामुळे दोन हजार पंधरा मध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण केल्यानंतर रवीने घरीच राहून शेतीसोबत युपीएससीची तयारी सुरू केली. त्यांनी दिलेल्या मुलाखतीनुसार रवीच्या वडिलांनी दोन हजार सोळा मध्ये मोठ्या प्रयत्नाने पैसा जमा करून रवीला दिल्लीला तयारीसाठी पाठवलं. त्यांनी कोचिंग क्लासही लावला आणि तयारीही पूर्ण केली. दोन हजार अठरा मध्ये रवीने आपल्या पहिल्याच प्रयत्न दिला. पहिल्याच प्रयत्नात त्यांनी युपीएससी परीक्षा उत्तीर्ण केली, पण त्यांना त्यात तीनशे सदोतीसवी रँक मिळाली आणि इंडियन रेल्वे ट्रॅफिक सर्व्हिसमध्ये नोकरीही मिळाली. पण रवीच्या डोक्यात I S बनण्याची जिद्द होती, त्यामुळे दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांनी पुन्हा युपीएससी परीक्षा दिली. यावेळी रवीला यश मिळाले आणि रँकमध्येही सुधारणा झाली. पण यावेळी रवीची रँक तीनशे सतरावी आली. यावेळी रवीला इंडियन डिफेन्स अकाउंट सर्व्हिसमध्ये नोकरी करण्याची संधी मिळाली, पण I S बनण्याची जिद्द कायम राहिली.
I A S बनण्याचे स्वप्न घेऊन रवीने दोन हजार वीस मध्ये तिसऱ्यांदा पुन्हा यूपीएससीची परीक्षा दिली, पण यावेळी त्यांना अपयश मिळालं. पण हा सिलसिला इथंच थांबला नाही. दोन हजार एकवीस मध्ये रवीने आणखी एकदा यूपीएससीची परीक्षा दिली. यावेळी त्यांनी केवळ परीक्षाच उत्तीर्ण केली नाही, तर ऑल इंडिया अठरावी रँक मिळवून I A S बनण्याचं आपलं स्वप्नही पूर्ण केलं. यानंतर सोशल मीडियावर त्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. कोचिंग संस्थानामध्ये त्यांची भाषणं झाली. त्यांच्या चालण्याबद्दल, फिरण्याबद्दल आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल खूप सारी अशी चर्चा झाली. त्यांची जरा जास्तच चर्चा झाली, कारण रवीने हिंदी माध्यमातून यूपीएससीची परीक्षा दिली होती. असे मानले जाते की हिंदी माध्यमातून यूपीएससी परीक्षा उत्तीर्ण करणे इंग्रजी माध्यमांपेक्षा अधिक कठीण असतं. यामागे असा तर्क दिला जातो की हिंदी माध्यमांच्या उमेदवारासाठी चांगल्या प्रकारचं स्टडी मटेरियल उपलब्ध नसतं. चांगल्या कोचिंग क्लासेस सोबत अनेक प्रकारच्या उत्तरलेखनाच्या समस्याही असतात. कदाचित ही एक मिथक असेल. या मिथकानंतरही अनेक हिंदी माध्यमांचे उमेदवार केवळ यूपीएससी उत्तीर्ण करत नाही, तर टॉपरही बनतात. जेव्हा जेव्हा हिंदी माध्यमातून टॉप करणाऱ्यांबद्दल बोललेलं जातं, तेव्हा ते अंदर फेदर इन कॅप मानले जाते. रवीलाही यामुळेच इतरांपेक्षा थोडी जास्त प्रसिद्धी मिळाली. सध्याची परिस्थिती आणि आरोपाची सुरुवात. यूपीएससी उत्तीर्ण झाल्यानंतर रवीला महाराष्ट्र केडर मिळालं. सध्या रवी सिवनी जिल्ह्यातील लखनौ येथे उपजिल्हाधिकारी महसूल या पदावर कार्यरत आहे. रवी आतापर्यंत आपल्या पोस्टिंग आणि दैनंदिन कामामुळे चर्चेत होते. आता सोशल मीडियापासून ते मीडिया रिपोर्ट पर्यंत त्यांच्याबद्दल चर्चा सुरू आहे. ही चर्चा एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी नाही, तर कागदपत्राच्या गैरवापरामुळे सुरू झाली आहे. आता हे संपूर्ण प्रकरण कुठून आलं तेही समजून घेऊ. तीन वेळा यूपीएससी परीक्षा उत्तीर्ण झालेले रवी नेहमी चर्चेत होते. निकाल जाहीर होतात जिथे एकीकडे नवीन अधिकाऱ्यांचे फॅन पेज बनू लागतात, त्यांचे रील कापून मोटिवेशनल कथा बनवल्या जातात, त्याचबरोबर त्याची छाननी सुरू होते. रवीच्या बाबतीतही असंच झालं. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर रवीबद्दल अनेक दावे केले गेले. स्क्रुटनी करणाऱ्यांनी जेव्हा रवीच्या यूपीएससीच्या जुन्या निकालावर नजर टाकली, तेव्हा त्यांना एक गोष्ट खटकली. ती म्हणजे रवीने दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस मध्ये दिलेल्या आपल्या प्रयत्नात कोणत्याही कोट्यामधून अर्ज केला नव्हता, म्हणजेच ते सामान्य श्रेणीत होते. पण जेव्हा त्यांची रँक चांगली आली नाही आणि त्यांना I S पदही मिळालं नाही, पण जेव्हा त्यांनी दोन हजार एकवीस मध्ये प्रयत्न केला तेव्हा त्यांनी E W S economically weaker सेक्शनचा कोटा वापरला. अर्थात यावेळी त्यांची रँकही चांगली आली आणि त्यांना कोटा मिळाल्याने त्यांचं I S पदही त्यांना सहज मिळालं. पण रवीच्या या ईडब्ल्यू एसच्या आरक्षणावर सोशल मीडियापासून ते अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी शंका व्यक्त केली. त्यानंतर त्यांची छाननी सुरू झाली. असा दावा केला गेला की रवीने एका लूप होलचा वापर करून ईडब्ल्यू एसचं प्रमाणपत्र बनवलं आणि ते युपीएससी ला सादर केलं. रवीने जेव्हा आपला निकाल इंस्टाग्रामवर पोस्ट केला तेव्हा त्यातही आपला आरक्षणाचा विभाग जाणून बुजून बाण लावून लपवला असा आरोप करण्यात आला आहे. त्यांच्या ईडब्ल्यू एस प्रमाणपत्राबद्दल वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर असा दावा केला जाऊ लागला की त्यांच्या आई वडिलांकडे अनेक एकर जमीन होती, ज्यामुळे त्यांचं ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र बनू शकत नव्हतं. पण दोन हजार एकवीसच्या प्रयत्नापूर्वी दाव्यानुसार त्यांच्या वडिलांनी आपली काही जमीन जी होती ती नातेवाईकांच्या नावावर दान स्वरूपात नावानं केली असे करण्यामागे असा तर्क दिला जातो की जमीन दुसऱ्याच्या नावावर केल्याने रवी आता ईडब्ल्यू एस कोट्यासाठी पात्र बनले. आता यातही एक पेच असा आहे की ज्या वर्षी रवीने प्रमाणपत्र बनवले त्याच वर्षी त्यांची जमीन हस्तांतरित करण्यात आली. तर नियमानुसार प्रमाणपत्र अर्ज करण्याच्या एका वर्षापूर्वीच्या उत्पन्नानुसार आणि मालमत्तेनुसार जर कोणी ईडब्ल्यू एस श्रेणीत आहे की नाही हे ठरवले जाते. जमिनीव्यतिरिक्त आणखी एका गोष्टीवर लोकांच्या शंकेची सुई अडकली आहे. अनेक मुलाखतीमध्ये रवी स्वतः सांगतात, बोलताना दिसतात की त्यांनी आधी I D R S आणि नंतर I D S मध्ये नोकरी केली आहे. याच नोकरी दरम्यान त्यांनी तिसऱ्यांदा यूपीएससी ची परीक्षा दिली होती. ही पदं ग्रुप ए श्रेणीतील आहेत. हे पाहता ग्रुप ए स्तरावरील अधिकाऱ्यांचे ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र बनू शकते का, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे. ईडब्ल्यू एस ची पात्रता आणि लूप होल या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी तुम्हाला ईडब्ल्यू एस ची पात्रता आणि निकष काय आहेत हे देखील समजून घ्यावे लागेल. ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र बनवण्यासाठी काही गोष्टी पूर्ण कराव्या लागतात. नंबर एक, उमेदवार सामान्य श्रेणीतील असावा. तो इतर कोणत्याही आरक्षणाच्या श्रेणीत जसे की एस सी, एस टी किंवा ओबीसी किंवा आता महाराष्ट्रामध्ये एसईबीसी अशा कोणत्याही श्रेणीत तो समाविष्ट नसावा. नंबर दोन, कौटुंबिक वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असावे. हे उत्पन्न सर्व स्रोताकडून म्हणजे जसे की पगार, कृषी, व्यवसाय, पेशा इत्यादी मधलं मोजलं जाईल. विशेष म्हणजे अर्ज करण्याच्या वर्षापूर्वीची आर्थिक वर्षाची गणना केली जाईल. म्हणजे जर का कोणी दोन हजार एकवीस बावीस मध्ये हे प्रमाणपत्र बनवत असेल तर त्याच्या दोन हजार वीस एकवीसच्या उत्पन्नाची या ठिकाणी गणना केली जाईल. नंबर तीन, मालमत्तेची मर्यादा. उमेदवाराकडे किंवा त्याच्या कुटुंबाकडे पाच एकर किंवा त्याहून अधिक शेतीयोग्य जमीन नसावी. एक हजार चौरस फुटापेक्षा मोठा निवासी फ्लॅट नसावा. नगरपालिका क्षेत्रात एक हजार चौरस यार्डपेक्षा मोठा निवासी भूखंड नसावा. नगरपालिका क्षेत्रात दोनशे चौरस यार्डपेक्षा मोठा भू निवासी भूखंड नसावा. नियमात असेही म्हटले आहे की कोणताही सरकारी कर्मचारी ईडब्ल्यू एस साठी अर्ज करू शकतो, जर तो या निकषामध्ये येत असेल तरच. जर त्याचे किंवा त्याच्या कुटुंबाचे उत्पन्न किंवा मालमत्ता या पात्रता निकषामध्ये जास्त असेल तर साहजिकच त्याचे प्रमाणपत्र बनू शकत नाही. जर असा नियम आहे तर प्रमाणपत्र कसे बनवतात, तर याचं उत्तर आहे लूपहोल. वास्तविक पाहता ईडब्ल्यू एस चा गैरवापर बहुतेक प्रकरणामध्ये असे दिसून येतं की एखादा कर्मचारी किंवा त्याचे कुटुंब आपली मालमत्ता इतरांच्या नावावर हस्तांतरित करतात. नोकरी करणारे पालक किंवा उमेदवार आपले उत्पन्न कमी दाखवण्यासाठी लिव्ह विदाऊट पे, पगार नसलेली रजावर जातात, ज्यामुळे त्यांचे वार्षिक उत्पन्न कमी होतं. हा एक लूप होल आहे. पूजा खेडकर यांच्या प्रकरणातही असेच दिसून आले होते. पूजाचे वडील दिलीप खेडकर यांनी लोकसभा निवडणूक लढवताना आपली एकूण मालमत्ता चाळीस लाख रुपये घोषित केली होती. या आधारावर पूजाचे ओबीसी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र बनू शकले नसते. पण नंतर पूजाने दावा केला की तिच्या आई वडिलांचा घटस्फोट झाला होता. त्यानंतर वडिलांची मालमत्ता वडिलांकडेच राहिली आणि तिच्या आईसोबत ती राहत होती, ज्याकडे कोणतीही मालमत्ता नव्हती. याच धर्तीवर तिने आपल्या ओबीसीच्या नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राला योग्य ठरवण्याचा युक्तिवाद केला.
अशा प्रकारे लूपहोल आहेत ज्याचा वापर करून खऱ्या गरजूंचा हक्क मारला जातो. आता रवीवरही असेच आरोप होत आहेत. चौकशी आणि पुढील कार्यवाही. रवीच्या निवडीनंतर हे सर्व काही सुरू झालं होतं. आतापर्यंत हे सर्व सोशल मीडियावरच मर्यादित होतं. पण याच दरम्यान पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी लेखी तक्रार दाखल केली. विजय हे तेच आहेत ज्यांनी I S professional Pooja Khedkar यांच्या विरोधातही तक्रार केली होती. पूजाला दोन हजार चोवीस मध्ये सेवेतून बडतर्फ करण्यात आले, कारण तिने कथित पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी, दिव्यांगता आणि नंतर ओबीसीचे प्रमाणपत्र देऊन दोन हजार बावीस ची परीक्षा उत्तीर्ण केली होती. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विजय यांनीच आपल्या सोशल मीडियावरून एक अहवाल शेअर केला. अहवालाचे नाव U P S C file of forgery असे होते. यात एकूण बावीस I S I P S अधिकाऱ्यांचे तपशील दिले होते, जे वेगवेगळ्या विभागांमध्ये काम करत आहेत, पण त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने प्रमाणपत्र बनवून चुकीच्या पद्धतीने आरक्षणाचा फायदा घेतल्याचा आरोप आहे. विजय यांच्या म्हणण्यानुसार हे बावीस अधिकाऱ्यांच्या यादीतून आता I S I P S चे एच आर विभाग मानल्या जाणाऱ्या department of personnel training डीओपीटीने एकूण पंधरा नावं निवडली आहेत आणि त्यांच्या पडताळणीची कार्यवाही सुरू केली आहे. यात राजस्थान, उत्तर प्रदेश, हरियाणातून प्रत्येकी दोन I S अधिकाऱ्यांची नावं आहेत. ओडिशा, बिहार, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि केरळमधून प्रत्येकी एका I S अधिकारी आहेत. गृह मंत्रालयात कार्यरत दोन I P S अधिकाऱ्यांचेही यात नाव आहे. महसूल विभागाच्या एका I R S अधिकाऱ्याचेही नाव आहे आणि तसेच परराष्ट्र मंत्रालयाच्या I F S अधिकाऱ्याचेही नाव यामध्ये समाविष्ट आहे. याच तक्रारीच्या आधारावर डीओपीटीने पाच मे दोन हजार पंचवीस रोजी अनेक पत्र जारी केली, ज्यावर डीओपीटीने अवर सचिव अंशुमन मिश्रा यांच्या सह्या आहेत. या पत्रामध्ये राज्य सरकारांना आणि केंद्रीय मंत्रालयांना विनंती करण्यात आली आहे की त्यांनी युपीएससी परीक्षेदरम्यान या पंधरा नागरी सेवा अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या आरक्षण प्रमाणपत्राची चौकशी करावी. द प्रिंटमध्ये प्रकाशित नूतन शर्मा यांच्या अहवालात डीओपीटीच्या एका अधिकाऱ्याने सांगितलं, ही एक अंतर्गत चौकशी आहे ज्यासाठी संबंधित राज्यांना पत्र पाठवण्यात आले आहे. आता ही सर्व नावं किंवा चौकशीचे आदेशपत्र सार्वजनिक डोमेनमध्ये आली नाहीत, पण कुठून तरी एक पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालं, ज्यात नावावर पांढरा रंग लावला होता, पण अधिकाऱ्यांचे गृह राज्य, त्यांचे केडर आणि भरतीचे वर्ष तसेच बॅच पाहता सोशल मीडियावर दावा केला गेला की हा आदेश महाराष्ट्र केडरचे I S Ravi Sihag यांच्या नावानेच आहे. येथून ही बातमी चर्चेत आली की रवी सिहाग आता त्यांच्या ईडब्ल्यू एस प्रमाणपत्राबद्दल अडचणीत येऊ शकतात. सध्या दाव्यानुसार फक्त चौकशीचेच आदेश आले आहेत. चौकशीत काय समोर येतं, रवीचे उत्तर काय येतं, हे येत्या काही दिवसात अधिक स्पष्ट होईल. या प्रकरणात अधिक माहिती मिळताच आम्ही ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुम्ही रवी आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल, विशेषतः ईडब्ल्यू एसच्या गैरवापराबद्दल काय विचार करता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओमध्ये इतकेच. धन्यवाद.